मजबूत आवाज आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा. आंबेडकर तुम आगे बढ़ो. जय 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 भीम, जय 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 भीम. समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, या चळवळीतले साथीदार आणि तसेच भारताचे संविधान मानणारे या देशातल्या प्रत्येक नागरिकाला माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम अलैकुम आणि जय भीम. दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस हे ड्राफ्टिंग कमिटीला भारताचं संविधान लिहायला लागले आणि दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवसांनंतर जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली समोर संविधानाचं त्यांचं ड्राफ्ट समोर ठेवलं, तेव्हा त्यांनी एक महत्वाचं भाषण दिलं होतं आणि ती तारीख होती पंचवीस नोव्हेंबर नाईन्टीन फॉर्टी नाईन. आणि म्हणून पंचवीस नोव्हेंबर रोजी ज्या विजननी, ज्या विचारांनी आणि ज्या विचारधारेने साहेबांनी संविधान लिहिलं होतं, त्या विचारांना, त्या विजनला आणि त्या विचारधारेला वाचवून ठेवण्यासाठी आणि त्याचा सन्मान करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी पंचवीस नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्क वरती संविधान सन्मान महासभा घेत आहे. आणि मी आपल्या सर्वांना एवढं सांगतो की ह्याच्या वरच्या ह्याच्या पुढच्या प्रत्येक वर्षी वंचित बहुजन आघाडी पंचवीस नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्कला इतक्याच मोठ्या गर्दीनी, इतक्याच मोठ्या ताकदीनी, इतक्याच मोठ्या संख्येने दरवर्षी संविधान महासभा घेत राहील आणि आपल्या सर्वांना यायला भाग आहे. आणि हेच बोलत असताना बाबासाहेबांनी त्या भाषणामध्ये त्यांचे विजन मांडली होती, विचार मांडले होते आणि तशीच एक काळजी आणि पोटतिडकी मांडली होती. आणि बाबासाहेब म्हटले होते, "It is certain that if parties place creed over country, our independence will be in jeopardy for a second time and it will be lost probably forever. We must be determined to defend our independence with our last drop of blood." याचा अर्थ हाच होतो की इकडच्या राजकीय पक्षांनी, इकडच्या सत्ताधाऱ्यांनी जर देशासमोर देशाच्या प्राधान्यापेक्षा वरती जात, जमात आणि धर्म ठेवला तर आपण आपलं स्वातंत्र्य गमवून बसू. ही स्थिती आपल्या सर्वांना समजून घेतली पाहिजे. आणि त्याच वाक्यामध्ये बाबासाहेब हे सुद्धा म्हणतात की आपली जबाबदारी आहे, ही आपल्या सर्वांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की संविधान वाचवणं आणि देशाचं स्वातंत्र्य आणि देशांचे इंटरेस्ट हे जातीच्या, धर्माच्या आणि जमातीच्या पुढे ठेवणं. पण आता देशात काय चालू आहे हे आपल्या सर्वांना समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा भाजप सत्तेत आली तेव्हा आम्ही ओरडून ओरडून, बोंबलून बोंबलून सांगत होतो की धर्माधर्मामध्ये, जमाती जमातीमध्ये, जाती जातीमध्ये तिढा निर्माण करून, भांडणं लावून, दंगल करून ही भाजप सत्ता उपभोगण्याचं काम करणारे आणि दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आतापर्यंत जे घडलंय ते तसंच चालू आहे मित्रांनो, हे समजून घ्या. दोन हजार पंचवीस ची स्थिती समजून घ्या. दोन हजार पंचवीस मध्ये मराठा वर्सेस ओबीसी, बंजारा वर्सेस आदिवासी, धनगर वर्सेस आदिवासी, मातंग वर्सेस बौद्ध असं समाजामध्ये दंगली पेटवण्याचं काम, भांडणं पेटवण्याचं काम हे भाजपने आता सुरू केलेलं आहे. हे आपल्या सर्वांना समजून घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला परवाचीच घटना बघा. अरुणाचल प्रदेशची एक महिला होती, अठरा तास तिला चायनामध्ये शांघाय एअरपोर्ट वरती चायनाच्या अथॉरिटीजनी, चायनाच्या सरकारनी तिला दाबून ठेवलं होतं. का? कारण ती अरुणाचल प्रदेशची होती आणि भारताचा पासपोर्ट वापरत होती. आणि चायनानी म्हटलं की आम्ही अरुणाचल प्रदेशला भारताचा भाग नाही मानत आणि अरुणाचल प्रदेशच्या लोकांना भारताचा पासपोर्ट दिलेला चायनाला चालत नाही. ही वस्तुस्थिती समजून घ्या. एक महिन्यापूर्वी भारताचे माजी सरन्यायाधीश भूषण गवई यांचे पुतळे जाळण्यात आले आणि यांच्या पुतळ्यांना चपला मारण्यात आल्या. हे कुठे घडलं? तर न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर मध्ये घडलं. आणि आपण या दोन्ही घटनांचा अभ्यास करा मित्रांनो. जेव्हा त्या अरुणाचल महिलेला सांगतात की तुमचा भारताचा पासपोर्ट चालत नाही आणि चायना अरुणाचल प्रदेशला भारताचा भाग मानत नाही, आणि जेव्हा सरन्यायाधीश भूषण गवईंचे पुतळे जाळले जातात आणि त्यांच्या पुतळ्यांना चपला मारल्या जातात, तेव्हा तो फक्त एका महिलेचा किंवा भूषण गवईंचा अपमान नाहीये, तो एका आदिवासी महिलेचा आणि एका दलित माणसाचा अपमान नाहीये, तर तो भारताच्या न्यायव्यवस्थेचा अपमान आहे, तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा आणि सॉव्हर्निटीचा आणि स्वातंत्र्याचा अपमान आहे. आणि हा अपमान आपण सहन करणार नाही होत, हे समजून घ्या मित्रांनो. हेच बोलत असताना दुसऱ्या बाजूला एक गोष्ट समजून घ्या की इकडे नरेंद्र मोदी स्वतःला छप्पन इंची छाती असलेलं म्हणतात, अमित शहा स्वतःला खंबीर खमक असे गृहमंत्री म्हणतात, पण हे दोघं सत्तेत असताना आज चायना अरुणाचल प्रदेशला भारताचा भाग मानत नाही आणि भारताच्या सरन्यायाधीशच्या पुतळ्याला चपला मध्ये मारल्या जातात. आणि म्हणून मी अमित शहा आणि नरेंद्र मोदींना आवाहन करतो की जर तुमची छाती खरंच छप्पन इंची असेल, जर तुम्ही खरंच खंबीर हिम्मतवाले आणि डरपोक गृहमंत्री नसलात.